हॅलो फ्रेंड, Vijayshrivlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि आजपासून डेली रुटीनचे व्लॉग येतील, कारण तब्येत बरोबर नसल्यामुळे 2-4 दिवस झाले मी व्लॉग बनवले नाही, काय नाही, त्याच्यामुळे व्लॉग आलेच नाही. तर आता जेवण बनवते, स्वयंपाक चालू आहे माझा किचनमध्ये.
मम्मा, मी स्टँड रिपेअर केलं.
हां, तर स्टँड परत तुटला होता, त्याच्यामुळे खरं तर स्टँडमुळेच व्हिडिओ असे तर म्हणजे येत नाहीत जास्त, कारण स्टँड तुटतोय सारखा सारखा. आता तो नवीन घ्यायला लागेल मला. तर मी स्वयंपाक बनवते.
मी कोणी रिपेअर केलं?
तर ह्या मॅडमनी ते रिपेअर केलेलं आहे, तनिष्का मॅडमने. तर स्वयंपाक बनवते आणि आज जेवणामध्ये स्पेशल असं बनवते चिकन. तर चिकन सुक्कं चिकन पण बनवते आणि थोडीशी ग्रेव्ही पण बनवते, कारण तनिष्काला सुक्कं चिकन आवडतं आणि मला ग्रेव्ही आवडते, त्याच्यामुळे मुलांना दोघ तिघांना पण सुक्कं आवडतं. त्याच्यामुळे म्हटलं की दोन्ही पण बनवते, म्हणून सुक्कं आणि ग्रेव्ही दोन्ही बनवायला चालू आहे. तर चला आता आवरते. तर स्वयंपाक करायला झालेला आहे उशिरा, कारण आणायचं आणायचं चिकन म्हणून जरा बराच टाइम झाला. तर आता 9:30 वाजलेले आहेत. हे शिट्टी उचलायला लागते. तर इकडे ह्याच्यामध्ये मी ग्रेव्ही बनवले कुकरमध्ये, इकडे सुक्कं बनवायचं त्याच्यासाठी लसूण कुटून ठेवलं आहे. हे कांदा लसूणची पेस्ट आहे, तर इकडे पण आहे ह्याच्यामध्ये, हे तर याच्यामध्ये पण कांदा लसूणची पेस्ट आहे. इकडे चिकन, तर हे 1 किलो चिकन आहे जे की सुक्कं बनवायचं आहे, कारण सुक्कं असल्याच्यानंतर मुलं कसं पोट भरून जातात, त्याच्यामुळे म्हटलं की चिकन जास्त आणलं आणि ते अर्धा किलोची ग्रेव्ही बनवली आहे थोडीशी. हे कचरा आहे तो की टाकायचा आहे. हे दुपारी खिचडी बनवली होती, ते झाकून ठेवायचे, कुकरमध्ये होते ते काढले आणि त्याला फोडणी दिली आहे. हे कोथिंबीर इकडे आणि ज्वारीचं पीठ आणलं त्यांच्याकडे थोडंसं होतं 2 किलोच, म्हणून 2 किलोच आणलेलं आहे. ही खोबऱ्याची पावडर. <laughs> तर एवढं सगळं. तर आता बनवते चिकन, आणि मुलं जे आहेत ना त्यांना ऑलरेडी बाहेर आहेत, कारण ते कांदा कापला ना तर त्यांच्या डोळ्याला आग होते, त्याच्यामुळे ते बाहेर जाऊन खेळतात. म्हटलं की जोपर्यंत आग जात नाही, म्हणजे डोळ्याची आग व्हायची कमी होत नाही ना, तोपर्यंत आम्ही घरात येणार नाही, तर बाहेरच बसून होतो, ओट्यावरच आहे. किती उचलायला लागतं, 10 वेळा तरी उचलायला लागतं सारखं. ते ते आणायचं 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 कुकर म्हणून राहून जात आहे. मॅडम बसले जात मोबाईल घेऊन, मशीन तिकडे चालू आहे, कारण कपडे रात्रीचेच धुते मी त्याच्यामुळे. तर चला मी पटपट पटपट घेते आवरून चिकन. चला अगोदर मी चिकनच्या ह्याला फोडणी देते, त्याच्यानंतर चिकन धुवून घेते, म्हणजे कसं ते मसाला वगैरे चांगला हे परतूस तर चिकन धुवून घ्यायचं चांगलं. लायटर कुठे गेलं? चिकन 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 कालच बोलत होते पोरं, मम्मी आण ना गं, किती दिवस झालं बनवलं नाही मम्मी, आण ना गं. थोडासा लसूण बारीक करतो. लसूण सोलून ठेवलाय पण तो बारीक करायचा राहिलाय, म्हटलं आता संध्याकाळी करेल.
त्याला तर काय कॅटली पण धुवायची त्याच्यामुळे.
मम्मा, मी चुकून असं केलं.
कसं?
असं चुकून झालं. तर मी बोलायला मम्मीला बोलतो.
असं नाही करायचं.
चुकून झालं तरी पण मम्मी बोलायला चुकून झालं.
शेवटची वेळ. पोरांचं खेळणं चालू आहे. खेळण्या खेळण्यामध्ये मी असं केलं, मी कट्टी केली, मी बट्टी केली, हे चालू आहे. तन्मयला माहित आहे मला ते आवडत नाही हे बाट कट्टी केलं आणि हे केलं आणि ते केलं, त्याच्यामुळे ते बोलतं की मम्मीला सांगतो म्हणून ते सांगायला आली मम्मी मला की मम्मी मी ते चुकून केलं कट्टी म्हणून असं. तर ते लगेच बोलायला की मम्मीला सांगतो म्हणून. <laughs> अशी लेकरं रे बाबा. तनू तिकडे खिचडीचं खाली ठेव फ्रीजवर.
काय?
खिचडीचं आहे ना तो डब्बा कुकरचा, तो फ्रीजवर उचलून. म्हणजे संडे निवांत आरामात. तनिष्काची शॉपिंग केली आहे पण ती दाखवली नाही तुम्हाला, मी निवांत दाखवते आरामात सगळं झाल्याच्या नंतर, कारण आता खूप काम आहे आणि लवकर लवकर आवरायचं आहे. कदाचित ते पण आज लवकर येतील त्याच्यामुळे. गरम कालपर्यंत थंडी वाजत होती आणि आज परत गरम व्हायला सुरुवात झाली. कशाने होतं एवढं माहीत नाही, पण गरम व्हायला लागलंय बघा. घाम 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 नुसता वैताग आला त्या घामाचा, म्हणजे गरमीचा, कारण गरमच होतं तेवढं विचित्र.
मम्मा, फिक्का डाल बनवले.
हा
फिक्का डाल.
नाही, कुणाला पाहिजे?
ते सपला.
नाही ना, आज खिचडी बनवली होती म्हणा दुपारी. खिचडी तिखट नाही.
दही.
दही लाने वाली आहे मम्मी बोल. तिकडचे लेग पीस अख्खे आणले चार, कारण ह्या दोघं तिघांचे ना चालू असते की मला पाहिजे मला पाहिजे, म्हणून मग मी ते चार घेऊन आले. एक तर आता मी चिकन धुवून घेते.
मैं 4 बजे जाती हूँ.
चिकन धुवून घेते, तोपर्यंत इकडे मसाला परतून निघेल तेलामध्ये.
मम्मा हे बघ.
कुठं होतं?
टपात.
अच्छा.
ही चांगली वास यायली. आता चिकन काढलं. मम्मा, चिकन कुठून आणतात?
हॅलो,
म्हणजे पाणीतून आणतात का कुठून?
कोंबडीच असतं. मच्छी पाण्यातली असते.
मम्मा, मला हे चिकन लेग पीस द्यायचा.
म्हणूनच चार आणले. चिकन धुवायला पण लय वेळ लागतो. तनू काय करायचं?
कपडे
बंद करून चालू कर. तर मी आता मसाला ठेवला परतायला आणि चिकन साफ करते. तर चिकन साफ करेपर्यंत इकडे मसाला मस्त असा फ्राय होऊन निघेल. त्याच्यानंतर चिकन टाकते. आणि आजकाल 2-3 दिवस झाले की शॉपिंग करण्यामध्ये ह्याच्यामध्ये दिवस जातात, त्याच्यामुळे व्लॉग बनवायला भेटत नाही. आणि पण मी ठरवले की आता आजपासून डेली रुटीनचे ब्लॉग मी टाकणार आहे. कारण कधी कसं होतं माहिती आहे, एक दिवस सोडून एक दिवस सोडून असे ब्लॉग येतात काही दिवस झाले. तर मध्ये मध्ये गावी पण होती सासू वारल्यामुळे तिकडं पण थोडंसं ब्लॉग वगैरे बनवले नाही. त्याच्यानंतर मुंबईमध्ये आल्याच्यानंतर साफसफाईला वगैरे थोडेसे दिवस निघून गेले. त्याच्यानंतर धीराचं लग्न जमलं आता 20 डिसेंबरला, तर त्याची पण तयारी करायची आहे. त्याच्यामुळे थोडंसं ब्लॉगचं खालीवर म्हणजे वेगळं म्हणजे काय बोलतात त्याला की जम्बलिंग होत आहे, त्याच्यामुळे थोडंसं समजून घेऊ शकता तुम्ही. पण इथून पुढे मी डेली रुटीनचे ब्लॉग टाकेलच म्हणजे.
टाकेलच. तर चला, मी अगोदर पहिलं तर स्वयंपाक करून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. आणि चिकन फ्राय आणि चिकन ग्रेव्ही हे दोन्ही आज चिकन बनवते स्पेशल. मुलांची फरमाईश होती म्हणून मी बनवते की मग म्हणजे मुलांना खायचं होतं सुक्कं चिकन आणि मला आणि यांना लागतं ग्रेव्ही, तर त्याच्यामुळे मी दोन्ही चिकन बनवते, मुलांची फरमाईश पण आणि आमच्यासाठी पण. तर चला, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. गरम बघितलं किती झालंय ते किचनमध्ये, खूप गरम. तर चिकन वगैरे झालेलं आहे. आणि तर हे बघा, हे बनवलं आहे सुक्कं चिकन, ठीक आहे. तर याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची बाकी आहे आणि हे थोडंसं ग्रेव्ही बनवलं.
मम्मा, एवढं बनवलं, एवढं भांडे.
वा, तर थोडीशी टाकते आणि ह्याच्यात पण थोडीशी टाकते. इकडे चपात्या पण झाल्यात बनवून. खिचडी आहे दुपारची, तीच खायची, त्याच्यामुळे भात वगैरे काही बनवलं नाही आहे. चला, तर आता मी जेवण करते. कसं झालं मग ग्रेव्ही?
ट्युशनमध्ये असं कोण उभं?
आणि इकडे सुक्का. आत्ता गॅस बंद केला आहे. म्हटलं थोडंसं आता कधी कधी थोडंसं कच्चं राहतं, राहिल्यासारखं वाटतं, त्याच्यामुळे. कसं झालं आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. ओके, तर चला या जेवायला. जेवण करते, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते, कारण खूप काम आहे. आणि आज पहिल्यांदा असं झालं की जास्त पसाराच नाही दिसत आहे.